मराठी सिनेविश्वाचे महानायक महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सध्या त्यांच्या नव्या सिनेमामुळे चर्चेत आहेत. अशी ही जमवाजमवी या चित्रपटाच्या निमित्ताने त्यांनी नुकत्याच एका मुलाखतीत एक असा धक्कादायक अनुभव सांगितला की तो ऐकून तुम्हालाही थक्क व्हायला होईल. हा किस्सा आहे हमीदाबाईची कोठी या गाजलेल्या नाटकाचा, जिथे नाटकापेक्षा गोंधळच जास्त झाला. हमीदाबाईची कोठी हे नाटक म्हणजे मराठी रंगभूमीवरचं एक रत्न. अशोक सराफ, नाना पाटेकर, नीना कुलकर्णी, प्रदीप वेलणकर, भारती आचरेकर अशी तगडी स्टारकास्ट आणि विजया मेहता यांच्या दिग्दर्शनाची कमाल. एकदा हे सगळे कलाकार नाटकाच्या दौऱ्यासाठी गेले आणि अशोक सराफ नाव ऐकताच संपूर्ण गाव त्यांना पाहायला लोटलं. पण ही गर्दी इतकी वाढली की या गोंधळाला कोणती सीमाच उरली नाही. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. प्रयोग एका मिलमध्ये होता, पण तिथे रंगमंचच कुठे होता? एक चौथारा होता, त्यावर सेट लावला होता. हे नाटक असं होतं की उभं राहून करता येत नाही, सगळं बसूनच करावं लागतं. कारण कोठीवरच्या बायका कधी खुर्च्यांवर बसल्यात का? पण रंगमंच नसल्याने मागच्या प्रेक्षकांना काहीच दिसेना. लोक वाकून वाकून पाहू लागले. कुजबूज सुरू झाली आणि पाच मिनिटातच गोंधळाचा डोंगर उभा राहिला. अशोक सराफ सांगतात, प्रेक्षकांचा गोंधळ वाढल्यावर पडदा पाडावा लागला. नाटक बंद झालं, आम्ही सगळे आत जाऊन बसलो, पण लोक आत येऊ लागले. उभं राहून नाटक का करत नाही असं विचारू लागले. आम्ही सांगितलं, अहो हे कोठीवरचं नाटक आहे, उभं कसं होणार? पण ऐकणार कोण? गडबड वाढली आणि लोकांनी खुर्च्या तोडल्या, ट्यूबलाइट्सही फोडल्या. ड्रायव्हर खाली झोपला होता, त्याला बाहेर काढून मारलं. स्टेजवर चढायचा प्रयत्न करू लागले आणि मी तर त्यांच्यासाठी मुख्य टार्गेट होतो. पण इथेच नाना पाटेकरांनी आपली हुशारी दाखवली. अशोक सराफ म्हणतात, नानाला माहिती होतं लोक मला आधी धरणार. तो म्हणाला, चल अशोक पटकन. मला घेऊन तो मागच्या बाजूने बाहेर पडला. बाहेर काळोख आणि खाली चिखल. त्या चिखलातून पळत पळत आम्ही रस्त्यावर आलो. नानाने रिक्षा थांबवली. रिक्षावाला म्हातारा होता, पण नानाने त्याला उतरवून मागे माझ्या शेजारी बसवलं आणि स्वतः रिक्षा चालवायला बसला. रेस्ट हाऊस लांब होतं, पण नानाने मला तिथे सुखरूप सोडलं आणि परत गेला बाकीच्यांना आणायला. तोपर्यंत थिएटर फोडून गावकऱ्यांनी वाट लावली होती. रेस्ट हाऊसवर सगळ्यांना बंद करून ठेवलं. रात्री तीन वाजता पोलिसांची गाडी पुढे, मागे एक गाडी आणि मध्ये त्यांची बस, अशा थाटात सगळे त्या गावातून बाहेर पडले. अशोक सराफ म्हणतात, तो प्रयोग मी कधीच विसरणार नाही, नाहीतर त्या दिवशी माझे तुकडे झाले असते. हा किस्सा ऐकून एकच लक्षात येतं, ते म्हणजे अशोक सराफ यांचं स्टारडम आणि नाना पाटेकरांची मित्रासाठी जीव ओवाळून टाकणारी मैत्री. मराठी रंगभूमीवर असे अनुभव क्वचितच घडतात, पण जेव्हा घडतात तेव्हा ते अविस्मरणीय ठरतात. तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.